नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterG यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, सध्या जिल्हांतर्गत शिक्षक बदली प्रक्रिया चालू आहे आणि या अंतर्गत बदलीस पात्र शिक्षक म्हणजे संवर्ग 4 मधील शिक्षकांसाठी बांधवांसाठी 2 दिवसांची मुदतवाढ भेटली आहे. आता 10 ऑगस्टपर्यंत बदलीस पात्र शिक्षक म्हणजे संवर्ग 4 मधील बांधव आपले अर्ज करू शकतात. याच दरम्यान आज 8 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेसंदर्भातलं अतिशय महत्त्वाचं पत्र आलेलं आहे ग्रामविकास विभागाकडून. या पत्रासंदर्भातली माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. मित्रांनो, हे पत्र म्हणजे वराती मागून घोडे असंच म्हणता येईल, कारण संवर्ग 1ची बदली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. बऱ्याचशा शिक्षकांना संवर्ग 1मध्ये जे अँजिओप्लास्टी केलेल्या बऱ्याचशा झेडपीने अँजिओप्लास्टी केलेल्या शिक्षक बांधवांना संवर्ग 1चा लाभ दिलेला आहे. परंतु माझं वैयक्तिक मत असं आहे की हे जे आहे ते म्हणजे हृदय शस्त्रक्रिया किंवा जे वेगवेगळे प्रकार येतात संवर्ग 1मध्ये, त्या सगळ्या प्रकारांची शासनाने एकतर परिपत्रक काढून स्वतंत्र किंवा GRमध्ये संपूर्ण माहिती द्यायला पाहिजे. हृदय शस्त्रक्रियामध्ये काय काय अपेक्षित आहे या संदर्भात नक्कीच मार्गदर्शन शासनाने करायला पाहिजे होतं. परंतु आता बदली प्रक्रिया अगदी शेवटच्या टप्प्यात आलेली असताना शासनाने 2-4 दिवसापूर्वीच अँजिओप्लास्टी झालेल्या शिक्षक बांधवांची माहिती मागवली होती आणि त्या संदर्भात आज एक महत्त्वाचं पत्र शासनाने काढलेलं आहे, ज्या अंतर्गत शासनाचं म्हणणं आहे की हृदय शस्त्रक्रिया म्हणजे फक्त ज्या शिक्षकांची ओपन हार्ट सर्जरी किंवा बायपास सर्जरी किंवा इम्प्लांट सर्जरी झालेली आहे, या गंभीर शस्त्रक्रिया असेल तर असे शिक्षक बांधवांना हृदय शस्त्रक्रियामध्ये घेतलं जाईल किंवा त्या संवर्गाचा लाभ देण्यासाठी ते पात्र आहेत. परंतु ज्यांची अँजिओप्लास्टी झालेली आहे त्या शिक्षक बांधवांना या हृदयरोग या संवर्गाचा, हृदयरोग या टप्प्याचा किंवा हृदयरोग म्हणून जो 1.8.15 आहे हा मुद्दा त्यांना लागू नाही असं शासनाचं म्हणणं आहे. आता इथे बघा, जे शिक्षक बऱ्याचशा झेडपींनीसुद्धा मार्गदर्शन मागवण्याची तसदी घेतली नाही आणि बऱ्याचशा झेडपीमध्ये सुद्धा अँजिओप्लास्टी झालेल्या बांधवांना संवर्ग 1मधून बदली प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेण्यात आलं आणि संवर्ग 1मध्ये त्यांची बदली झालीसुद्धा. परंतु आता शासनाचं म्हणणं आहे की असे ज्यांचे अँजिओप्लास्टी दाखवून किंवा अँजिओप्लास्टी ही हृदय शस्त्रक्रिया दाखवून ज्या शिक्षकांनी विशेष संवर्गाचा एकचा लाभ घेतलेला आहे त्यांना बदली अनुज्ञेय नाही. आता हे बघणं महत्त्वाचं ठरेल किंवा संवर्ग 1ची बदली तर प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, त्यासंबंधी शिक्षकांना शाळासुद्धा भेटल्या असतील. मग आता त्यांच्या ज्या शाळा आहेत त्या ज्या काढून घेतल्या म्हणजे त्यांना भेटणार नाहीत, परंतु पुढच्या संवर्गात दाखवले जाणार आहे. याच्यामुळे दुसरं नुकसान असं होतं की ह्या जागा ज्या आहेत त्या अडून पडल्या आणि जे शिक्षक तिथं जायचे होते ते शिक्षक तिथं पोहोचले नाही. मे बी संवर्ग आत्ता जे संवर्ग 5वा होणार विस्थापित शिक्षकांचा राऊंड, त्याच्यामध्ये त्या जागा खुल्या केल्या जातात का हे सुद्धा बघणं औत्सुक्याचं राहणार आहे.
सर्व गोष्टीचा सारासार विचार करता माझं वैयक्तिक मत आहे की ह्या सर्व ज्या व्याख्या आहेत त्या तर GRमध्ये समाविष्ट करणे गरजेचं आहे किंवा सेपरेट त्याच्यासाठी एक परिपत्रक काढून आपल्याला काय काय अपेक्षित आहे, ह्या व्याख्या कुठल्या कुठल्या अपेक्षित आहे असं शासनाने कळवणं गरजेचं आहे. हे माझं वैयक्तिक मत आहे. तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काय वाटतं ते नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि ह्या बदली प्रक्रियेचं भवितव्य काय आहे हे आपल्याला येत्या काळात कळेलच. ही होती आजची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा आणि अशाच अपडेटेड व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
अपडेटेड व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.